घोडबंदर रोडवरील बोरिवडे गाव परिसरात सुरू असलेल्या आरएमसी बंचिंग प्लांटमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले असून त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा दिला आहे. आरएमसी बॅचिंग प्लांटमुळे वाढती धूळ आणि ध्वनी प्रदूषण, वाहतुकीतील अडथळे आणि आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम यामुळे नागरिकांना प्रशासनाच्या विरोधात लढण्याची तयारी केली आहे. रहिवाशांनी अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाने याकडे डोळेझाक केली आहे. बॅचिंग प्लांटमधून उडणाऱ्या धुळीमुळे लहान मुलं, वृद्ध आणि नागरिकांना श्वासोच्छवासा त्रासाला सामोरं जावं लागत आहे. सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू असलेल्या कामामुळे रहिवाशांचे दैनंदिन जीवन पूर्णतः विस्कळीत झालं आहे. या मुद्द्यावर शिवसेनेचे विभाग प्रमुख रवी घरत यांनी आक्रमक भूमिका घेतली असून पोलीस ठाण्यात जाऊन थेट निवेदन दिलं आहे. यावेळी उपविभाग प्रमुख मंगेश कदम, शाखा प्रमुख सुमित भोसले, संजय अंभोरे यांच्यासह स्थानिक शिवसैनिक, पदाधिकारी, सोसायटी सभासद उपस्थित होते. ताबडतोब बॅचिंग प्लांट बंद करावा आणि काम किमान दोन ते चार तास बंद ठेवावे, अन्यथा मोठे आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही यावेळी रहिवाशांनी दिला आहे. या लढ्याला Raunak Delight, Vihang Valley phase एक आणि दोन, Platinum Lawns, Raunak Heights, Unnati Greens या सोसायट्यांनी पाठिंबा दिला आहे.
आमची इच्छा आहे का तुम्ही त्यांना बोलवावा ना, आपली एक सकारात्मक पोलीस स्टेशनला चर्चा होऊन आमच्या जे काही अडचणी आहेत त्या त्यांच्या समोर आम्हाला मांडायच्या आहेत.
करावा, आमच्या समस्या दूर करावा यासाठी स्थानिक पोलीस पाचशे पोलीस स्टेशनला.
ते निवेदनचा फोटो घे ना. निवेदन.
रोनक दिले.
ते घेऊ
आमचे कदम साहेब, सर्वांना पहिले मी नमस्कार करतो.
आहे काय?
आज आम्ही आमच्या वडवली पोलीस स्टेशनला सिनियर साहेबांच्या माध्यमातून चर्चा करून सिनियर साहेब कोर्टामध्ये त्यांच्या रिप्रेझेंटेटिव्ह ऑफिसरला आम्ही आज पत्र दिला, निवेदन दिला. अतिशय डेव्हलपमेंटच्या आम्ही बरोबर आहे, पण डेव्हलपमेंट होत असताना जे काही सोसायटी वर्ग रेडी झालेले आहे, कॉम्प्लेक्स रेडी झालेले आहेत, हावरेपासून तर पूर्ण विहंगपर्यंतचे जे काही बिल्डिंग्स रेडी आहेत, सातशे ते हजार फ्लॅट रेडी आहेत आणि त्याच्याबरोबर एक बोलताना पंचवीस मीटरवर आर एम सी प्लांट बसवण्याचा प्रयत्न बिल्डर करत आहे. बिल्डरचं नाव घेणार नाही कारण मी साहेबांना बोलवलं आहे. तर आम्हाला सकारात्मक त्याच्यावर चर्चा करून आम्हाला प्लांट नको आहे. आर एम सी आपण बाहेरनं मागूनही आर एम सीमध्ये तुम्ही काम करू शकता, आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही. पण आम्ही ज्या एरियामध्ये राहतो, आम्ही फ्लॅट घेतलेले आहेत, आम्ही इथं राहण्याची आमची फ्लॅट आहेत, त्याच्या एकदम बाजूला जर आर एम सी प्लॅन आला तर खोकला, धूल आणि अतिशय गंभीर विषय आहेत. गेल्या टायमाला मेगा इंजिनिअरिंगचा जेव्हा प्रोजेक्ट आला, अतिशय गरजेचा प्रोजेक्ट होता, तरीही आम्ही खूप रिक्वेस्ट करून त्यांना हावरेची जेव्हा विनंती आली तेव्हा आम्ही तो प्लांट स्थानिक आपले चार चारदा निवडून आलेले आपले सरनाईक साहेब आहेत, आमदार साहेब आपले, आज ते मंत्री आहेत, त्यांनी तात्पर येऊन त्या जागेवर आणि आर एम सी प्लांट थांबवला. आणि मेगा इंजिनिअरिंगचा काम म्हणजे अतिशय महत्त्वाचा काम होता घोडबंदर रोडसाठी, कारण टनल होणं खूप गरजेचं आहे, ट्रॉफिकचा विषय त्याच्याने सॉल्व्ह होणार आहे. पण डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर लोकांच्या जीवावर खेळला जाईल किंवा लोकांना त्रास होणार असेल तर आम्ही डेव्हलपमेंटलाही विरोध करू आणि हा आर एम सी प्लांट आम्ही होऊन देणार नाही याचे आम्ही संकेत आणि आम्ही सकारात्मक चर्चा करण्यासाठी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की एका हप्त्यामध्ये आमची चर्चा करा, काय बिल्डरला सांगा, बिल्डरचा असेल किंवा कॉन्ट्रॅक्टरचा असेल तर हजार रुपये फुटामागे वाचवण्यासाठी किंवा पाचशे रुपये फुटामागे वाचवण्यासाठी तो तिथं आर एम सी प्लांट लावून ते बनवत असेल तर याला आमचा विरोध आहे. तर त्यांनी बाहेरनं आर एम सी खूप घोडबंदरला डेव्हलपमेंट चालू आहे, आपल्या फाउंटेनजवळनं भिवंडीतून आर एम सी गाड्या येतात आणि सर्वांचं काम चालू आहे. तर आमची इच्छा आहे की त्यांनी बाहेरनं आर एम सी मागवावी आणि त्याचं काम त्यांनी चालू ठेवावा. प्लस.
प्रॉब्लेम व्हायला लागले आहेत, दुपारच्या झोपा नाही होत आहेत आणि सिनियर सिटीजनला सगळ्यात जास्त त्रास होतो आहे, कारण की त्यांची तब्येत सांभाळणं हे महत्त्वाचं आहे आणि आर एम सी प्लांट हा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच त्यांच्या पण तब्येती महत्त्वाच्या आहेत. तर आर एम सी प्लांट हा व्हायलाच नाही पाहिजे रेसिडेन्शियल एरियामध्ये. ना सर्दी खोकला होऊ शक होतोच आहे आणि सध्याचं वातावरण तेवढं खराब झालेलंच आहे, तर अजून त्यात भर घालण्यासाठी आर एम सी प्लांट उपयुक्त ठरतोय, तर त्याच्यामुळे प्लीज हा आर एम सी प्लांट झालाच नाही पाहिजे.